Man dhaga dhaga jodate nava या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, सार्थक आनंदीला व्हॅलेंटाईन डे निमित्त डेटवर घेऊन जात असतो, पण रस्त्यात एक चोर येऊन आनंदीच्या गळ्यातून तिचं मंगळसूत्र ओढून घेऊन जातो. पण आनंदी बाईकवरून उतरून धावत जाते आणि चोराला पकडून त्याच्या हातातून मंगळसूत्र घेते आणि त्याला कानाखाली मारत म्हणते, हे मंगळसूत्र सार्थक राज्याध्यक्ष यांनी मला घातलं आहे, हे असंच नाही जाऊ देणार. आनंदीच्या तोंडून असं ऐकताच सार्थकचा आनंद गगनात मावेनासा होतो. म्हणून सार्थक चोराला पैसे देऊन त्याचे आभार मानत नाचू लागतो. आनंदीला डेटवर नेऊन प्रपोज करण्याआधीच सार्थकला आनंदीकडून ग्रीन सिग्नल मिळाला असतो. आता आनंदी सार्थकला व्हॅलेंटाईन डे निमित्त काय गिफ्ट देणार हे पाहणे रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.